आजची रेसिपी एकदम स्पेशल आहे, कारण ही रेसिपी तुम्ही याआधी कधी बघितलीही नसेल आणि ट्रायही केली नसेल. आज आपण बनवणार आहोत सांबर वडा, तोही न तळता. हो, तुम्हाला विश्वासच बसणार नाही की आपण उडीद वडा बनवणार आहोत तोही न तळता. अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत वडे आणि खमंग असं सांबर. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. एक वाटी उडीद डाळ रात्री भिजायला घातली होती. सकाळपर्यंत उडीद डाळ छान भिजते आणि नाश्त्याला डब्याला आपल्याला ही रेसिपी अगदी झटपट अशी बनवता येते. चला उडीद डाळ बाजूला चाळणीमध्ये काढून ठेवली, जेणेकरून सगळं पाणी नितळून जाईल. डाळीतलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. तर डाळ बाजूला ठेवली तोपर्यंत सांबरची तयारी करूयात. सांबर करण्यासाठी सगळ्यात आधी अर्धी वाटी तूर डाळ पाण्यात भिजवून ठेवायची, म्हणजे सांबरामध्ये ती छानपैकी शिजते. आज आपण अगदी झटपट असं होणारं सांबर बघणार आहोत. फक्त वन पॉट मील म्हटलं तरीही चालेल. सकाळच्या घाईत अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारं हे सांबर अतिशय टेस्टी असं लागतं. त्यामुळेच ही रेसिपी तुम्हाला बघून जरी वाटत असेल की खूप मोठी आहे की काय, पण अजिबात नाही. ही संपूर्ण रेसिपी बनवायला फक्त अर्धा तास लागतो. कसा ते मी पुढे सांगेलच. चला तर सांबर बनवण्यासाठी सगळ्यात आधी भोपळा आणि कांदा, त्याचबरोबर टोमॅटो, शेवग्याची शेंग ह्या सगळ्या गोष्टी चिरून घ्यायच्या आहेत. इथे कांदा मी अशा पाकळ्या करून चिरून घेते, खूप बारीक चिरायचं नाहीये कारण आपण याला शिजायला घालणार आहोत. त्यानंतर एक टोमॅटो आणि शेवगाही चिरून घेतलाय. आता लगेच घेऊयात फोडणी करायला. फोडणीसाठी सगळ्यात आधी कुकर गॅसवर ठेवायचा. कुकरमध्ये तेल घालायचं, एक साधारण चार चमचे तेल घालून घेतले. या तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर एक चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर घालायचा आहे कढीपत्ता. इथे माझ्याकडे वाळलेला कढीपत्ता आहे, जो आईकडनं आला की मी वाळवून ठेवते, म्हणजे कधी जर फ्रेश कढीपत्ता नाही मिळाला तर हा वाळलेला वापरता येतो. तुमच्याकडे फ्रेश असेल तर आवर्जून फ्रेश घाला. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचं आणि या खमंगाच्या फोडणीवरती भोपळा, कांदा, टोमॅटो आणि शेवगा ह्या सगळ्या भाज्या एकाच वेळेस घालून घ्यायच्या आणि ह्या भाज्या आता एक दोन मिनिटं फक्त छान परतवून घ्यायच्या. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप लो गॅसवरती नाही तर मीडियम गॅसवरती ह्या भाज्या परतवून घ्यायच्या. तोपर्यंत एका बाजूला पाणीही गरम करायला ठेवले. पाणी यामध्ये आपल्याला गरमच घालायचं आहे, गार पाणी घातलं तर सांबराची चव सगळी निघून जाते. चला तर भाज्या छान परतल्या गेल्या की पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा सांबर मसाला, एक ते दीड चमचा सांबर मसाला आणि एक चमचा धना पावडर घालायची. आता तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्या प्रमाणानुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता घालूयात भिजवलेली तूर डाळ. तूर डाळ घातल्यानंतर हे सगळं मिश्रण छान परतवून घ्यायचे. हळदीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण हळद जर जास्त पडली तर सांबराचा कलर पिवळसर येण्याची शक्यता असते. चला आता यामध्ये हे गरम केलेलं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. डाळ अजून आपली शिजायची आहे, त्यामुळे सांबर जर तुम्हाला अजून पातळ लागणार असेल तर थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर घालायची कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता सांबर मी इथे थोडंसं दाटसर करणार आहे, कारण टिफिनमध्ये द्यायचे, जास्त पातळ दिलं तर ते सांडण्याची शक्यता आहे, त्यामुळे अगदी दाटसर असं सांबर मला बनवायचे.
त्यानंतर कुकरचं झाकण लावून याच्या छानपैकी तीन शिट्ट्या मी काढून घेणार आहे. चला सांबर आपलं शिजतंय तोपर्यंत घेऊयात वडे बनवायला. डाळीतलं संपूर्ण पाणी निघून जायला हवं. सगळं डाळीतलं पाणी छान निथळलं गेलं की यामध्ये दोन खडे बर्फाचे घालायचे आणि मिक्सरला छानपैकी हे डाळ वाटून घ्यायची. पाण्याचा एक टिपकाही न घालता ही डाळ आपल्याला वाटायची आहे. हा फक्त बर्फ घातलाय, त्याचं जे काही पाणी होईल तेवढ्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचे. बर्फ घातल्यामुळे मिक्सरचं भांडं गरम होत नाही आणि डाळ आपली अगदी स्मूथ अशी वाटली जाते. तुम्ही बघू शकताय डाळ किती छान वाटली गेली आहे आणि अगदी दाटसर अशी राहिली आहे. पाणी न घातल्यामुळे ती छान दाटसर राहते. आता तुमची जर क्वांटिटी कमी असेल डाळीची किंवा वडे थोडे बनवायचे असतील तर तुम्ही हे मिश्रण बारीक भांड्यामध्ये वाटून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची. मग आता तुम्ही बीटरच्या साहाय्याने फेटा किंवा इलेक्ट्रिकल बीटरच्या साहाय्याने फेटा, दोन्हीपैकी कशाच्या साहाय्याने फेटले तरी चालेल. इलेक्ट्रिकल बीटरनी पटकन फेटली जाते, जेणेकरून त्यामध्ये चांगली एअर तयार होते. पण हँड विस्करने जर तुम्ही फेटत असाल तर थोडासा वेळ लागेल, परंतु रिझल्ट सेमच येणार आहे. चला आता इलेक्ट्रिकल बीटरनी ही डाळ मी छानपैकी फेटून घेते. हाताने फेटलं तरी खूप वेळ लागतो, त्यामुळे इलेक्ट्रिकल बीटर असेल तर नक्की वापरा. छान अशी त्यामध्ये हवा भरली आहे, तुम्ही बघू शकताय सुरुवातीची क्वांटिटी आणि आता बीट केल्यानंतरची क्वांटिटी अक्षरशः डबल क्वांटिटी होते आणि छानपैकी आपले हे वडे अतिशय जाळीदार असे तयार होतात. आता पाण्यामध्ये मी टाकून बघते वडा आपला किती हलका झालाय, तुम्ही बघू शकताय. परफेक्ट अशी आपली डाळ फेटली गेली आहे. विस्करच्या साहाय्याने जरी केलं तर याच पद्धतीने चेक करून बघायचं. छान हल हलका फुलफुलीत असा वडा झाला की थांबायचं. आता यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, लाल मिरची आणि कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी छान बारीक चिरून घेतल्यात त्या घालायच्या. एक चमचा जिरं घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे तो म्हणजे बेकिंग पावडर. बेकिंग पावडरमुळे आपला हा वडा अगदी जाळीदार असा व्हायला, हलका फुल फुलफुलीत व्हायला मदत होते. आपण अगोदरच छान बीट करून घेतले, परंतु बेकिंग पावडर टाकल्यामुळे तो अजून छान जाळीदार असा होतो. चला आता चाळणीला छानपैकी तेल लावून झाले. तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आपण वडे अशा पद्धतीने हाताने ठेवून घ्यायचे. ज्या वेळेला आपण वडे तळत असतो त्यावेळेला ते तेलामध्ये सोडा, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर न घालताही छान हलके होतात, कारण तेल असतं. परंतु वा आपण अशा पद्धतीने ज्यावेळेला वाफेवरती वडे शिजवतोय त्यावेळेला बेकिंग पावडर आवर्जून घाला. वडे ठेवायचे चाळणीमध्ये आणि मध्ये अशा पद्धतीने होल करून घ्यायचं. वरती मी आवर्जून लाल मिरची ठेवून घेतली आहे, जेणेकरून त्याचा रंग छान दिसेल. छान पाण्याला उकळी आली की यावरती चाळणी ठेवायची, झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटं आपण हे वडे छानपैकी वाफवून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटांमध्ये वडे छानपैकी शिजले जातात. त्यानंतर गॅस बंद करायचा, पाच मिनिटं थंड होऊ द्यायचे आणि नंतर वडे काढायचे. गरम असताना वडे काढू नका. आता सांबर बघूयात. सांबर आता छानपैकी शिजलं गेले. यातली सगळ्यात आधी आपण शेवग्याची शेंग काढून घेणार आहोत, कारण आपल्याला सांबर छानपैकी घोटून घ्यायचे.
सांबर घोटत असताना जर यामध्ये शेंगा ठेवल्या तर शेंगाच्या सगळ्या रेषा खाताना तोंडात येतील आणि त्या अजिबातही व्यवस्थित लागणार नाहीत. त्यामुळे शेंगा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर रवीच्या साहाय्याने डाळ छानपैकी घोटून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि दाटसर असं हे आपलं सांबर तयार झालंय. डाळ छान घोटली गेली की यामध्ये परत ह्या शेंगा घालून घ्यायच्या, कारण शेंगाही खूप महत्त्वाच्या आहेत. आता सांबर तयार झाले ते बाजूला ठेवूयात आणि वडे आपले काढायला घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे वडे आपले शिजले गेलेत. एकदा बोटाने चेक करायचं, बोटाला पीठ चिटकत नाहीये याचा अर्थ वडे आपले छान शिजले गेलेत. तर वडे थोडे थंड झाले की लगेच काढून घेऊयात. इथे मी चमच्याच्या फोकच्या माग पाठीमागच्या साहाय्याने थोडंसं पाठीमागून पुश करून वडा काढून घेते. तुम्ही बघू शकताय अजिबातही वडा खाली चिकटला नाहीये, अगदी सहजपणे तो डिमोल्ड झालाय. जर तुम्ही तेल नाही लावलं तर मात्र वडा लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे तेल आवर्जून लावा आणि त्यानंतर वडे उकडायला ठेवा. चला सगळे वडे मी इथे काढून घेतलेत. आता लगेच सर्विंग करायला घेऊयात. फक्त पंधरा मिनिटात आपलं सांबर तयार होतं आणि पंधरा मिनिटात ह्या भिजवलेल्या डाळीपासून झटपट असे उडीद वडे तयार होतात. त्यामुळे सकाळच्या घाईत नाश्त्याला आणि डब्याला अर्ध्या तासाच्या आत हा परफेक्ट असा तुमचा नाश्ता आणि टिफिन तयार होऊ शकतो. त्यानंतर मी इथे टिफिनला भरल्यानंतर लगेचच नाश्त्यासाठीही सर्व करून घेतले होते. अतिशय चविष्ट असे हे उडीद वडे तयार झाले होते. बरेच वेळेला घरात मुलं आजारी असतात, वातावरण बदल झाला की मुलं आजारी पडतात आणि त्यांना तेलकट खाता येत नाहीत. अशा वेळेस तुम्ही हे वडे त्यांना आवर्जून देऊ शकता. तुम्ही बघू शकता आतूनही अगदी जाळीदार असे वडे तयार झालेत, मऊ लुसलुशीत अगदी कापसाहूनही मऊ झालेत. चला झटपट असे होणारे हे उडीद वडे आणि न तळता, महत्त्वाचं न तळता केलेले हे उडीद वडे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, बनवायचा असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून खायचा असेल तर लगेच शेअरही करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyotrecipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. टिफिन सिरीजमधली एकही रेसिपी मिस करू नका, कारण प्रत्येक रेसिपी काहीतरी इंटरेस्टिंग घेऊन येणार आहे. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चविष्ट, खमंग आणि हेल्दी रेसिपींसोबत. धन्यवाद.